थांब. या व्हिडिओमध्ये एक म्हण आहे आणि त्या म्हणीचा अर्थ दिलेला आहे. marathi mhan आणि तिचा अर्थ दिलेला आहे. एक म्हण दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणीचा अर्थ आहे, एका म्हणीचा अर्थ या व्हिडिओत देत आहे. तर म्हण आहे अचाट खाणे, अचाट खाणे मशानात जाणे. अचाट खाणे आणि मशानात जाणे या म्हणीचा अर्थ आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. अचाट खाणे आणि मशानात जाणे या म्हणीचा अर्थ आहे. अतिप्रमाणात कोणतीही, अतिप्रमाणात कोणतीही गोष्ट केल्यास, अतिप्रमाणात कोणतीही गोष्ट किंवा कृती केल्यास घातक ठरू शकते. अतिप्रमाणात कोणतीही गोष्ट केल्यास घातक ठरू शकते.